नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला यूट्यूबबद्दल काहीतरी सांगायचं आहे आणि मी अशी कोणती चूक केली की ज्यामुळे माझं अजून पेमेंट आलेलं नाही. पाठीमागे लकीचं हे असंच सुरू राहणार आहे, तर जस्ट इग्नोर it. तर आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर मी अगदी गेल्या 2 वर्षापूर्वी 8 जुलै 2022ला माझं हे YouTube channel सुरू केलं होतं आणि त्यावरचा माझा पहिला व्हिडिओ होता की पाकातील रव्याचे लाडू कसे बनवायचे. तर तो व्हिडिओ अगदी बऱ्यापैकी व्हायरल गेला. तो माझा पहिलाच व्हिडिओ होता आणि 1-2 महिन्यानंतर त्यावरती भरपूर व्ह्यूज यायला लागले आणि मी अशीच व्हिडिओ कंटिन्यू टाकत राहायचे, अगदी रोज न चुकता. कधी कधी मी 2सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत एका दिवसात, मॉर्निंग आणि इव्हनिंगला. तर असं करत करत अगदी 3 ते 4 महिन्यामध्येच माझा एक व्हिडिओ व्हायरल गेला. दसऱ्यामध्ये मी केला होता तो कडाकणीचा, तिखट आणि गोड कडाकणीचे असे दोन्ही व्हिडिओ माझे व्हायरल गेले आणि तिथेच माझा वॉच टाईम कंप्लीट झाला आणि माझे सबस्क्रायबर्ससुद्धा कंप्लीट झाले. आणि 14 नोव्हेंबर 2022ला माझं चॅनल मॉनिटाईज झालं. तर तिथून मी अर्निंग करायला सुरू झाली आणि अगदी गेल्या वर्षी गणपतीमध्ये माझे $10 कंप्लीट झाले. मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहायचे. थोडे दिवस मी रेसिपी ट्राय केल्या, पण फार काही रिस्पॉन्स मला नाही मिळाला. त्यामुळे मग मी व्लॉगिंग सुरू केलं. व्लॉगिंगला बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे, मग व्लॉगिंगमध्ये रेसिपीसुद्धा दाखवते. तर गेल्या वर्षी गणपतीमध्ये माझे $10 कंप्लीट झाले आणि मला गुगलकडून ॲडसेन्स पिन आला. तर आपल्या अकाउंटमध्ये म्हणजेच गुगल ॲडसेन्स जे अकाउंट असतं त्यामध्ये $10 जमा झाल्यानंतर आपल्याला गुगलकडून म्हणजेच यूट्यूबकडून एक ॲडसेन्स पिन येतो. तर तो पिन आपण तिथे फिलअप करायचा आणि मग त्यानंतर जी काही रक्कम येईल ती आपल्या अकाउंटमध्ये येते, म्हणजे प्रॉपर आपल्या बँक अकाउंटमध्ये येते. तर आता ह्या गोष्टीला ह्या नोव्हेंबरला 14 नोव्हेंबरला 2 वर्ष कंप्लीट होत आहेत. तर माझे अजूनही $22पर्यंतच माझे झालेले आहेत. तर इथे मी चूक ही केली की जेव्हा आपण एखादा व्हिडिओ बनवतो, एडिट करून तो अपलोड करतो आणि पब्लिक करण्याच्या आधी काही थोडेसे हे असतात, काही सेटिंग्स असतात, ती लावायची असतात. तर मॉनिटायझेशन ऑन केल्यानंतर यूट्यूबकडून प्रॉपरच्या 2 ॲड असतात, त्या तर लागतातच, पण एक्स्ट्रा जर आपल्याला ॲड हव्या असतील तर आपण त्यामध्ये त्या ॲड म्हणजे तो जो ॲड ब्रेक आहे तो द्यायचा असतो. आणि हे मला माहिती नव्हतं. <laughs> माझ्यासारखे असे भरपूर यूट्यूबर्स आहेत ज्यांना माहिती नसेल. मी तरी अजून यूट्यूबवरती शिकतेच आहे. मी असं नाही म्हणणार की प्रॉपर मला त्यामधलं ज्ञान आहे. आणि YouTube अगदी दर 6 महिन्याला खूप नवीन नवीन म्हणजे इनोव्हेशन यूट्यूबमध्ये करतं आणि ते जाणून घेण्यासाठी थोडाफार वेळ जातोच.
तर सुरुवातीला कोणालाही काही, मला तरी यूट्यूबमधलं YT सुद्धा माहिती नव्हतं, पण आता बऱ्यापैकी यूट्यूबची माहिती झालेली आहे की बाबा व्हिडिओ कोणत्या प्रकारचे चालतात, कोणत्या प्रकारचे चालत नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी माहिती झालेल्या आहेत. बरं ठीक आहे, आपण मेन मुद्द्याला वळूयात. तर इथे माझी ही चूक झाली की जो ॲड ब्रेक असतो, तर आपण 8 मिनिटाच्या वरती जर व्हिडिओ बनवला तर प्रॉपर आपण आपल्या मनाला येतील तितक्या ॲड ब्रेक आपण देऊ शकतो. सुरुवातीपासून शेवटपर्यंत 8, 9, 10 जितक्या तुम्ही अगदी प्रत्येक सेकंदाला सुद्धा ॲड लावू शकताय. तर हे मला माहिती नव्हतं. ज्या माझ्या प्रॉपर यूट्यूबचे 2 ॲड असतात मॉनिटायझेशन ऑन केल्यानंतर, तर तितक्याच माझ्या लागत होत्या. आणि मी माझ्यासमोर स्क्रोल करता करता वैभव दादा यांचा व्हिडिओ आला की <laughs> त्यांनी जी चूक केली तीसुद्धा तीच चूक मीही केली. त्यामुळे त्यांच्याही चॅनलवरती म्हणजे ते ॲड ब्रेक जो मी सांगत आहे तुम्हाला, ते त्यांनाही माहिती नव्हतं. त्यांनीही व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना समजलं. आणि मी त्यांचा व्हिडिओ बघितल्यानंतर की मला ते क्लिक झालं की अरे माहिती होतं, पण प्रॉपर हे माहिती नव्हतं की YouTube स्वतः लावतं ॲड वगैरे, हे असं माहिती होतं. आपणही ॲड ब्रेक द्यायचा असतो हे माहिती नव्हतं. आणि अगदी 3-4 व्हिडिओमध्येच माझे $2 कंप्लीट झाले, अगदी 8 दिवसामध्ये म्हणते मी. मी जे जितके जितके व्हिडिओ टाकले तितके. आणि जेव्हा माहिती झालं तेव्हा मग मी माझे जे काही व्हिडिओ आहेत आधीचे जुने आणि इथून पुढचेसुद्धा, तर त्यांना मी ॲड ब्रेक देत गेले. आणि असंही नाही की प्रत्येक व्ह्युअर्सला ती ॲड दिसेल, ठीक आहे, 8च्या 8 ॲड दिसतील, जितके आपण लावू तितके ॲड दिसतील असं नाही. कोणाला 2 दिसतील, कोणाला 3 दिसतील, कोणाला 8च्या 8 सुद्धा दिसतील. म्हणजे जितक्या तुम्ही ॲड लावाल ना तितके दिसतील, तर कोणाला दिसणार सुद्धा नाही. तर सगळा जो काही खेळ आहे तो व्ह्यूजचा आहे. जितके व्ह्युअर्स ॲड बघतील तितके आपल्याला ॲड रेव्हेन्यू मिळतो. तर ही मी चूक केली होती की ॲड म्हणजे मला माहितीच नव्हतं, 2 वर्ष माझे वाया गेले, नाही तर आत्तापर्यंत माझं यूट्यूबचं पेमेंट आलं असतं कदाचित. आणि जितके व्ह्यूज येतील त्यावरती पेमेंट आहे, ना की वॉच टाईम, लाईक, शेअर ह्या कोणत्याच गोष्टीवरती नाही आहे. व्ह्यूज आले तर पैसे येणार. सगळ्यांना वाटतं की यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणं खूप सोपं आहे वगैरे, <laughs> पण फक्त एक व्हिडिओ बनवून एडिट करण्यासाठी, अपलोड करण्यासाठी त्याचं थंबनेल आलं, टायटल आलं, टॅग झाले, हिडन टॅग झाले, प्लस खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता मला जर किचन क्लिनिंगचा व्हिडिओ टाकायचा असेल तर त्याच्या रिलेटेड इतके टॅग्स म्हणजे 100च्या वरती आपण टॅग्स देऊ शकतो. तर प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळं ॲप यूज करावं लागतं. आणि सगळे म्हणतात की SEO जे सेटिंग आहे ते लावल्यानंतर व्हिडिओ व्हायरल जातो वगैरे, अजिबात नाही. सगळं यूट्यूबच्या टीमवरती डिपेंड आहे कधी कोणाला व्हायरल करायचं. आपण फक्त कंटिन्युटी ठेवली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी मी चूक केली, ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, तर मी तुम्हाला आत्ताच सांगेन, प्लेसमेंट ॲड म्हणून असतं. क्रोम ब्राउझरला YT studio open करायचं, जो व्हिडिओ तुम्ही अपलोड केलेला आहे पब्लिक करायच्या आधी मॉनिटायझेशनमध्ये जायचं आणि तिथे तो व्हिडिओ ओपन झाल्यानंतर तिथे रिप्लेसमेंट ॲड असं येतं, हां, त्यावरती क्लिक केलं ना तर तिथून तुम्ही ॲड ब्रेक देऊ शकता जितके तुम्हाला हवे तितके, पण तुमचा व्हिडिओ 8 मिनिटाच्या वरती हवा तरच. तर माझी ही चूक झाली होती, पण आता इथून पुढचे जे काही माझे व्हिडिओ येतील किंवा त्यांना मी ॲड लावतेच. जेव्हा मला ते क्लिक झालं, मी वैभवदादा यांचा व्हिडिओ बघितला, तर त्यानंतर मी सुद्धा ॲड लावायला सुरुवात केली. आता राहिला प्रश्न तो यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवण्याचा, तर मी सगळ्यांना हेच सांगेन, जे जे यूट्यूबवरती येणार आहेत किंवा इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल किंवा कोणतंही सोशल मीडिया ॲप असेल किंवा सोशल मीडिया तुम्ही जर कोणत्या गोष्टीसाठी यूज करत असाल तर त्यामध्ये लगेच काही यश मिळत नाही. यूट्यूबमध्ये तर अजिबात नाही. इंस्टाग्रामला थोडंफार व्हायरल तरी होतं, पण यूट्यूबमध्ये नाही. कारण YouTube जाणून बुजून व्ह्यूज कमी देतं. त्यांना बघायचं असतं की बाबा हे किती दिवस टिकतायत किंवा ह्यांचा संयम किती आहे, आणि संयम ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. स्ट्रगल तर यामध्ये आहेच. असं नाही की उन्हातान्हामध्ये जाऊन काम करावं लागतं यूट्यूबसाठी, अजिबात नाही. चार भिंतींच्या आतमध्ये राहून तुम्ही आहे ते तुमचं डेली रुटीनचं दाखवूनसुद्धा पैसे कमवू शकताय, पण तुमची तेवढी फेस व्हॅल्यूसुद्धा झाली पाहिजे, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, व्हायरल गेले पाहिजे तुमचे व्हिडिओ, तर कुठे त्याचा उपयोग आहे. तर हे सगळं असं आहे. आणि मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. आणि जे नवीन यूट्यूबर आहेत, तर अगदी माझ्या मैत्रिणीसुद्धा आहेत, तर मी सगळ्यांना हेच सांगेन की लगेच काही सक्सेस नाही मिळणार आहे. अगदी आपण एका डिप्लोमा डिग्रीला किंवा एखाद्या कोर्सला जरी ॲडमिशन घेतलं तर त्यासाठी 5 ते 6 वर्ष द्यावेच लागतात. 7-8 वर्ष झाल्यानंतर मग आपल्याला अर्निंग सुरू होतं. तर हा आपला एक कोर्सच आहे असं समजून तुम्ही काय म्हणतात YouTube continue करा. मध्येच गिवअप करून ते सोडून देऊन ह्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे. आणि ज्यांना जे माझ्यासारखे आहेत, शिकूनही घरी आहेत, त्यांच्यासाठी YouTube हा उत्तम पर्याय आहे. पण यश मिळण्यासाठी खूप वेळ लागतो आणि तेवढे पेशन्ससुद्धा पाहिजेत. लगेच काही होत नाही. लकीली माझं चॅनल अगदी 3-4 महिन्याच्या आतमध्ये मॉनिटाईज झालं. ही तर माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. काही काही जणांचं तर 4-4 वर्ष झाले, 5-5 वर्ष झाले, पण त्यांचे व्हिडिओ व्हायरल जात नाही आहेत किंवा चॅनल मॉनिटाईज होत नाही आहे. पण होईल, एक दिवस नक्की होईल. एका दिवसात तर काहीच होऊ शकत नाही, पण एक दिवस नक्की होतं. फक्त वाट बघण्याशिवाय आणि कष्ट करत राहण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे.
तर हे सगळं असं होतं. पण 2 वर्ष माझे YouTubeला मी दिलेत ते बरबाद झालेत असं मला अजिबात नाही वाटत. मी जोपर्यंत सक्सेस नाही मिळत तोपर्यंत तरी YouTube नाहीच सोडणार आहे, कारण बाहेर जाऊन जॉब करणं हे माझ्या मिस्टरांना नाही आवडत आहे. तर माझ्याकडे YouTube हा एकमेव पर्याय आहे. तर आज ना उद्या नक्की सक्सेस मिळेल या आशेवरतीच आहे मी. <laughs> बघू पुढे काय होतं ते. आणि मी जी चूक केलेली आहे ती तुम्ही करू नका. आणि YouTubeवरती येऊन तुम्हाला खूप बराच वेळ झाला असेल, बरेच वर्ष झाले असतील, तर तुम्ही स्वतःला असंही समजू नका की इतका वेळ मी दिला आणि YouTube वरती माझे 3-4 वर्ष वाया गेले किंवा 3-4 वर्ष बरबाद झाले वगैरे, असं काहीही नाही. एक दिवस यश नक्कीच मिळतं. चॅनल ग्रो होण्यासाठी वेळ लागतो, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला वेळ लागतो आणि ज्या गोष्टीला जितका वेळ लागतो तितका वेळ देणं खूप जास्त गरजेचं आहे. तूप खाल्ल्यानंतर रूप तर लगेच येत नाही, खूप वर्ष जातात. तर फक्त आपलं काम आहे की जे YouTubeला हवं आहे किंवा जे लोकांना हवं आहे ते देणं. एक ना एक दिवस व्हायरल तर होणारच आहे, त्यात काही वादच नाही आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि मी आणखीन एकदा सांगेन, जर ॲड ब्रेकचं जर तुम्हाला काही माहिती नसेल तर YouTubeवरती खूप साऱ्या काय म्हणतात त्याला व्हिडिओ आहेत जे टेक्निकल व्हिडिओ बनवतात, ते सांगतात की ॲड ब्रेक कसा द्यायचा वगैरे. तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघू शकताय. आणि तुमचं चॅनल मॉनिटाईज असेल तर तुम्ही ते लावून घ्या, कारण मग तुम्ही जास्तीत जास्त अर्निंग करू शकताय. तर हेच सांगायचं होतं. जे काही ॲडचं सेटिंग आहे ते लावून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त अर्निंग करता येईल. आणि आणखीन एक YouTubeच्या सेटिंगमध्ये म्हणजे एडिटिंगमध्ये जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तिथे एक ऑप्शन आहे AIच्या संदर्भात. तर मी शॉर्टमध्ये सांगेन, जर तुम्ही AIचा वापर करून जर व्हिडिओ बनवला असाल तर तिथे येस आणि नो असा ऑप्शन येतो. तर AIचा वापर करून तुम्ही व्हिडिओ बनवला असाल तर तिथे येस म्हणायचं आणि आपण आपला व्हिडिओ सेव्ह करायचा किंवा पब्लिक करायचा. आणि तुम्ही प्रॉपर कोणतीही AIच्या संदर्भात कोणत्याच गोष्टी यूज न करता तुम्ही व्हिडिओ बनवलेला आहात तर तिथे नो करायचं, म्हणजे AIच्या संदर्भात कोणत्याही गोष्टीचा वापर केलेला नाही आहे त्यासाठी नो करायचं आणि व्हिडिओ पब्लिक करायचं. हे इन शॉर्टमध्ये आहे, बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर असं होतं हे. तुम्हाला एक्स्ट्रा माहिती हवी असेल जे मी आता तुम्हाला सांगितलं AIच्या संदर्भात किंवा ॲड ब्रेकबद्दल टेक्निकल जे व्हिडिओ बनवतात ते प्रॉपर माहिती देतात. कोणाकोणाचं YT studio Chrome ब्राउझरला ओपन होत नाही, तोसुद्धा मोठा प्रॉब्लेम आहे. तर जे काही प्रॉपर सेटिंग आहे ते लावून घ्या, नाहीतर मग मॉनिटायझेशनच्या वेळेला खूप प्रॉब्लेम येतो, खूप जास्त प्रॉब्लेम येतो. आणि मेन तीच गोष्ट आहे, एका यूट्यूबरसाठी चॅनल मॉनिटाईज होणं खूप म्हणजे इतकं ती गोष्ट काय म्हणतात त्याला, पेमेंट आल्यानंतर जितका आनंद होत नाही ना तितकं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर होतं. असे खूप चॅनल्स आहेत मी बघितलेत की त्यांनी 2-2 वर्ष यूट्यूबला दिले, 3-3 वर्ष दिले, पण त्यांचं मॉनिटायझेशन रिजेक्ट झालं. आणि आता यूट्यूबचा सध्या तोच प्रॉब्लेम सुरू आहे. तर लगेच काही खचून जाऊ नका, एक दिवस सक्सेस नक्कीच मिळेल. फक्त प्रयत्न करत राहणे इतकंच आहे आपल्या हातामध्ये. चांगला कॉन्टेंट देणं, चांगला तर सगळेच देतात, पण लोकांना पण ते आवडलं पाहिजे. आता कसं आहे, जितकं फालतू, चीप आणि युजलेसमधल्या युजलेस गोष्टी ज्या आहेत त्याच लोकांना आवडतात आणि त्या काय आपल्याला द्यायला जमणार नाही. जितकं आपल्याकडून चांगलं देता येईल, ज्यांना आवडेल ते बघतील, ज्यांना आवडत नाही ते ठीक आहे, स्किप करून पुढे निघून जातील. तर हे सगळं असं आहे यूट्यूबवरती म्हणजे येणं, व्हिडिओ बनवणं इतकं सोपं नाही आहे. ज्यांना वाटतं ते बोलतात फक्त, हां फक्त व्हिडिओज तर बनवते, दुसरं काय करते, पण ते व्हिडिओ बनवणाऱ्यांना माहिती आहे, जे YouTube क्रिएटर आहेत त्यांना माहिती की ह्यामध्ये किती कष्ट आहेत ते. ठीक आहे, तर हे सगळं असं होतं. मी जी चूक केली ॲड ब्रेकची ती तुम्ही करू नका. तुमचं चॅनल मॉनिटाईज असेल, मी आणखीन एकदा सांगेन, ॲड ब्रेकचं तुम्ही प्रॉपर ते सेटिंग लावून घ्या प्रत्येक व्हिडिओला, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त अर्निंग करू शकाल. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.